डॉक्टर सोपानराव क्षीरसागर मामा, शिवाजीराजे भोसले, व्यंकटराव शिंदे इंजिनियर, उत्तरचे जिल्हा अध्यक्ष सतीश जाधव साहेब, दक्षिणचे PK Kadam sir, Jijau ब्रिगेडच्या विभागीय अध्यक्ष विद्याताई पाटील, जिल्हा अध्यक्षा वडजेताई आणि इथं आयोजन करणारे या तालुक्याचे भूमिपुत्र उद्धवजी सूर्यवंशी सर, माझ्यासोबत म्हणजे 96पासून मला वाटते 10 वर्षे अगोदर तालुका अध्यक्ष असलेले आणि आता म्हणजे तेव्हापासून चळवळीत असलेले आमचे सदाशिवराव मामा, त्याच्यानंतर अध्यक्ष झालेले आता ज्यांनी प्रस्तावना अतिशय सुंदर केली आणि हे आयोजन ज्यांनी सुंदर केलं ते यशवंतरावजी बोडके साहेब आणि सर्व देगलूर तालुक्यातून बाहेरगावून आलेले, नांदेडहून आमच्यासोबत आलेले आणि इथले समाज बांधव आणि भगिनी, मराठा सेवा संघ गेल्या 35 वर्षापासून आदरणीय क्रांतिपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करतो. सेवा संघाचा मूळ उद्देश हे होतं की मराठा समाजाचे मन, मनकट, मस्तक आणि सशक्त करणे हा उद्देश, एक वैचारिक चळवळ होती आणि त्याला स्वरूप खूप मोठं आलं. आता देशामध्ये, मी देशामध्ये काम करतो, देशामध्ये 28 राज्य आहेत आणि 8 केंद्रशासित प्रदेश. 28 राज्यामध्ये मराठा समाज आहे, तिथं आपली शाखा आहे आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. म्हणजे देशामध्ये 100% मराठा समाज आहे आणि तिथं आपण काम करतो आपल्या कार्यकारिणी आहे. तर एवढं मोठं स्वरूप एका वैचारिक चळवळीला उभं टाकलेलं हे देशातलं रजिस्टर एकमेव सामाजिक संघटन आहे. इथं काम करते वेळेस आपल्याला मराठा सेवा संघाने आपल्याला महापुरुष कळू दिले, महापुरुषाच्या भूमिका कळू दिल्या, महापुरुषाच्या विचारावर चालणारं हे देशातलं एकमेव संघटन आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि अशा अनंत बहुजन महामानवाच्या विचारावर चाललेलं संघटन हे आपल्या ध्येयाशी एकनिष्ठ आहे. त्यांचे विचार पुढे नेणे हे आपला ध्येय आहे. हे करते वेळेस मराठा सेवा संघाने अनेक समाज पुरोगामी विचाराचे, बहुजन विचाराचे जोडण्याचा प्रयत्न केला आणि हे जोडण्याचं काम कोणी केलं? हे केलं मराठा सेवा संघाच्या विचाराने, मराठा सेवा संघाच्या शेकडो वक्त्यांनी, शेकडो लेखकांनी आणि त्याचा परिमाण म्हणून आपण पाहिलं मराठा सेवा संघाने एकमेव संघटन असं आहे की तिथं जिजाऊ यांना प्रेरणास्थान म्हणलेलं आहे. आणि जिजाऊला प्रेरणास्थान मानल्यामुळं आपण पाहतोच 12 जानेवारीला सगळे आपण त्याचे साक्षीदार आहोत. तिथं एक 101 पुस्तकाचं दरवर्षी प्रकाशन होतं. हजारो पुस्तकं तिथं विक्रीला ठेवतात, हजारो स्टॉल लागतात आणि एका दिवसामध्ये 3 ते 5 कोटीचे पुस्तक विकणारं एकमेव जिजाऊ सिंदखेड राजा. हे आपल्या काय दिलं समाजाला? आता सरांनी सांगितलं, यशवंतराव सरांनी, की लाट्या काट्या मुलाच्या हातातल्या काढल्या आणि महिलांच्या हातातल्या आणि आपल्या काही माणसाच्या हातातल्या, हे कुंकू असेल, इबीत असेल, प्रसाद असेल, हे काढलं आणि त्यांच्या हातात पुस्तक दिलं. त्याच्यामुळे आपले सगळ्याचे मस्तक सशक्त झाले. फक्त आता त्याला वळायचं कसं हा भाग वेगळा राहिला, आपण विचारानं पुढे जायचं कसं. हे करत असताना मग बहुजन समाजाला सुद्धा एका सूत्रात बांधण्यासाठी मराठा सेवा संघ मोठा भाऊ म्हणून यशस्वी झाला. हे सगळं केलं आपण, सगळ्यांना एकत्र जोडलं. याचे परिणाम असे झाले की महाराष्ट्रातल्या जातीय धार्मिक दंगली कमी झाल्या. हे कमी झाल्या, पण आता परिस्थिती अशी आली या 2-3 वर्षापासून, म्हणजे जातीय असतील, ज्याला ज्याला राजकारणाच्या पोळ्या भाजायच्या, आता राजकारणामध्ये काही म्हणून समाजासमाजामध्ये द्वेष निर्माण करायचा आहे आणि या समाजाच्या दुहीचा फायदा घेऊन आपलं पोळी भाजून घ्यायची, अशा काही विचारामुळं हे 2-3 वर्षामध्ये महाराष्ट्रातलं वातावरण दूषित झालं. मग हे का दूषित झालं? ठीक आहे, आपल्याही मागण्या होत्या, ते मागण्या होत्या, दूषित करणाऱ्यांचे काही हेतू होते आणि ते हेतू सफल होताना दिसत आहे. आणि आपल्या सगळ्या बहुजन चळवळी, आता इथं जमाती इस्लामचे आहेत, आंबेडकर चळवळीतले लोक आहेत, सगळ्या चळवळीतले लोक आहेत, हे हेतू त्यांनी सफल करण्याचा प्रयत्न केला. मग आपण आता असा विचार केला सेवा संघाने, खेडेकर साहेबांनी, की हा हेतू त्यांनी करतात पण त्यांचा हेतू उघडा पाडणे आणि मराठा समाज आणि बहुजन समाज हे जे दुही निर्माण करण्याचा प्रयत्न चाललाय जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये लावून, म्हणून ही रथयात्रा 45 दिवसाची, कमी नाही, पूर्ण महाराष्ट्रभर जिल्हा तालुका, जिल्हे तर सगळेच जवळपास कव्हर होत आहेत, तालुकेही खूप कव्हर होत आहेत. तर हे सांगणे आणि आपण जेव्हा चर्चा करतो, आपण जेव्हा समाजाला, बोडके साहेब म्हणले की थोडी चळवळीची गती कमी झाली, त्याला आपण सगळेही कारणीभूत आहोत. बोडके साहेबाला कोणी रोखलं नाही मुखेड तालुक्यामध्ये पुढे नेण्यासाठी, किंवा मला कोणी रोखलं नाही की देशामध्ये मी काही करू नका म्हणून. आपण कुठेतरी कमी पडत आहोत, तर आपण आपलाही विचार करूया. आपल्याला हे विचार पुढे घेऊन जायचे तर हे दूषित झालेलं वातावरण आपल्याला नीट करण्यासाठी, आपल्या समाजामध्ये सुद्धा दुई नाही, बहुजन समाजाला सुद्धा एकत्र करण्यासाठी ही जिजाऊ रथयात्रा काढलेली आहे. त्याचं नेतृत्व स्वरूपदादा करत आहेत. त्यांच्या काही आज अडचणीमुळं आज येऊ शकले नाही, पण विषय स्पष्ट आहे. आपण जागृत होणे, समाजाला जागृत करणे, या अशा काल्पनिक वेव्जला, काल्पनिक याला आजच आता आम्ही मामा बोडके साहेब आम्ही विचार करत अर्धा तास मी लवकर आलो, कारण रथाला यायला ते थोडं रस्ता खराब आहे मधला आणि ते मूर्ती हलू लागल्यामुळे रथाला खूप स्लो यावं लागलं. आम्ही अर्धा तास चर्चा केली. एवढ्या चळवळी पुढे आल्या, एवढे सगळे आपण पुढे जातो, असं का होत आहे? ह्या विचारासाठी आलो. आपण सगळ्यांनी विचार करूया. छत्रपती शिवाजी महाराजांचे, जिजाऊंचे विचार आपल्या सगळ्या समाजामध्ये राहूया, सगळ्या समाजाशी एकोप्यानं राहूया आणि आपली प्रगती जे मुलाच्या हातातल्या लाट्या काट्या काढून आपण शिक्षण लेखणी दिली, जे शिवाजी महाराज आज असले त्यांना ते अभिप्रेत होतं, ते आपण केलंय. आता ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत आपल्याला वेगवेगळ्या आरोपामध्ये, वेगवेगळ्या दंग्यामध्ये गुंतून. ते आपल्या मुलांनी होऊ नये. त्यांनीही इथं मला वाटते महिलांची संख्या तसे कंधारपेक्षा किंवा नांदेडपेक्षा महिलांची संख्या कमी आहे. त्याला मूळ कारण आहे आपल्या महिलाही जागृत झाल्या पाहिजे. आपल्याला उशीर झालाय आम्हाला, पण आपण सगळे जागृत होऊया आणि यांचे मनसुबे आपण सक्सेस न होऊ देता सगळ्या समाजाला घेऊन चालूया. हेच या जिजाऊ रथाचा उद्देश आहे. आपण सफल करूया. मुखेडवासी तसे फार चळवळीचं गाव आहे. सगळ्यांनी या महान व्यक्तिमत्वाने चळवळ टिकून ठेवलेली आहे. ही चळवळ पुढे नेऊया एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.